तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे 19 जुलैच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की दामिनी देशमुखचं अर्जुन समोर कोर्टात काही चालत नाही म्हटल्यानंतर तिने कोर्टाबाहेर अर्जुनच्या हुशारीवर आणि कार्यक्षमतेवर प्रश्न उभा करून त्याला आरोपांच्या चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न केला आहे. नक्की झालं काय ते जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मालिकेच्या सुरुवातीला आपण बघतो की सायली रात्रभर न झोपल्याने सकाळी अस्वस्थ वाटत असते. अर्जुन तिला विचारतो, नक्की झालं तरी काय? ती म्हणते, केस भलेही आपल्या बाजूने वळाली असेल तरी मला कुठेतरी एक अनामिक भीती जाणवते आणि मला त्या भीतीमुळे रात्रभर झोप नाही आली आणि मी फार अस्वस्थ आहे. अर्जुनला वाटतं की तिला बहुतेक प्रतिमा त्यांची काळजी वाटत असेल, पण ती म्हणते असं काही नाही, मी रविराज काकांशी बोलले, प्रतिमा आता ठीक आहेत, पण मला माहीत नाही काय होतं ते. मात्र अर्जुन म्हणतो, मला माहीत आहे तुला कुठे शांत वाटेल, चल माझ्यासोबत. म्हणून ते दोघेही घरातून बाहेर पडतात. तिकडे मात्र दामिनी, महिपत आणि साक्षी एक पत्रकार परिषद घेऊन अर्जुनवर बेछूट आरोप करतात. दामिनी म्हणत असते की नाती महत्वाची आहेत मला मान्य आहे, पण त्या नात्यांसाठी आपण कुठल्या थरात जातो हे सुद्धा महत्वाचं ना. अर्जुन सुभेदार जो एक नावाजलेला वकील आहे आणि तो नेहमी म्हणतो की मी सत्याच्यासाठी लढतो किंवा सत्याच्या बाजूने लढतो, मात्र आता असं होताना दिसत नाहीये. म्हणजे मधुकर पाटील जे एक या केसमध्ये खुनी आहेत किंवा आरोपी आहेत ते आहेत अर्जुन सुभेदार यांचे सासरे आणि त्यांची बायको म्हणजे सायली सुभेदार. यांच्यासाठी ते कुठल्याही थरात जातात आणि कुठलेही खोटे नाटे पुरावे गोळा करून कोर्टामध्ये सादर करतात आणि तेच खरे आहेत असं भासवण्याचा प्रयत्न करतात. वेळप्रसंगी अर्जुन सुभेदार हिंसाचार करायलाही मागे पुढे पाहत नाही आणि हे मी पुराव्याशिवाय बोलत नाही असं म्हणून दामिनी एक क्लिप दाखवते ज्याच्यामध्ये अर्जुनने मागे जोशी वकिलाला मारहाण केलेली असते आणि ती पुढे म्हणते, तुम्ही एक क्लिप बघू शकता ज्याच्यामध्ये अर्जुन सुभेदार त्याची गोष्ट खरी करण्यासाठी एका साधारण वकिला, सामान्य वकिलाला मारहाण करताना दिसत आहेत. आणि एवढंच नाही तर ते आपल्या स्वार्थासाठी कुठल्याही थरात जाऊ शकतात. म्हणजे मागे त्यांनी त्यांच्याच बायकोशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं आणि 1 ते 1.5 वर्ष त्यांनी घरच्यांपासून सुद्धा लपवून ठेवलं. म्हणजे तुम्ही त्यांच्या स्वार्थीपणाचा लेवल बघू शकता. मग त्यानंतर ती म्हणते, आता ही बघा माझ्या शेजारी बसली आहे साक्षी शिकरे, ही मुलगी त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी तिच्यावर खुनाचा आरोप घ्यावा म्हणून कोर्टात खोटे नाटे पुरावे सादर करून तिला प्रेशराईज करतायत. आता इथून पुढे साक्षी शिकरेच बोलेल. मग साक्षी आणखी इमोशनल होत बोलते. ती म्हणते, गेले 2 ते 2.5 वर्ष मी हे सगळं सहन करते आणि माझा अपराध फक्त एवढाच होता की माझं एक स्वप्न होतं एक रिसॉर्ट बांधण्याचं आणि त्याकरता मी आणि माझे वडील त्या आश्रमात गेलो होतो. मधुकर पाटलांशी बोललो सुद्धा होतो की आम्हाला ती जागा विकत घ्या.
उलट त्यांनी एक खून केला आणि त्या खुनाचा आळ त्यांनी माझ्यावर आणला. गेली 2 ते 2.5 वर्ष मी ते सगळं सहन करते. माझी काय यात चूक? त्या अर्जुन सुभेदारमुळे आता माझं कुठे लग्नही होत नाही आणि माझं साधं स्वप्न होतं एक सुखी संसार करण्याचं, लग्न करून मुलबाळा जन्माला घालायचं, ते सुद्धा आता पूर्ण होणार नाही असं मला तरी वाटतंय. असं म्हणून साक्षी धुमसून धुमसून रडायला लागतंय. महिपत सुद्धा म्हणतो, बघा ना हो, एक साधारण बाप मी, मला असं वाटत होतं की माझ्या मुलाने माझ्यापेक्षा मोठे बिल्डर व्हावं म्हणून आम्ही फक्त जागा विकत घेतली, एवढीच काय ती आमची चूक झाली. मात्र अर्जुनने आम्हाला सळो की पळो करून सोडलंय, काय करावं तेही कळत नाहीये. मग एक पत्रकार विचारतो, मग तुम्ही कोर्टामध्ये काय सांगत नाहीये? दामिनी म्हणते की आम्ही कोर्टामध्ये सांगू तरी कसं, अर्जुन असे काही पुरावे गोळा करतो आणि ते कोर्टाला खरे आहेत असे भसवतो, त्यामुळे कोर्टात पुरावे चालतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि ते कोर्टमध्ये पुरावे खरे म्हणून त्याच्या बाजूने निर्णय येते, आमचं काही चालत नाही, म्हणूनच आम्ही तुमच्या म्हणजे जनतेच्या दरबारात आलोय. आता जनता काय तो न्याय करील आणि ह्या निरपराध मुलीला म्हणजे साक्षी शिकरेला न्याय मिळवून देईल. आणि त्यावेळेस मित्रांनो तिने ना एक फोन केला असतो तिच्या एका माणसाला, जो अर्जुन आणि सायलीच्या मागावर असतो. मग पुढे यांची पत्रकार परिषद संपल्यानंतर सगळे पत्रकार साक्षीला बोलायला येतात. तेवढ्यात दामिनी एका पत्रकाराला साईडला बोलवते, त्याच्याकडे पैशाचं पाकिट देते आणि त्याला म्हणते, तुम्हाला मी लोकेशन पाठवलं आहे, अर्जुन त्याची बायको एका मंदिरात आहे, तुम्ही तिकडे जाऊन त्याला आरोपाच्या फेऱ्यात पकडा. आणि होतं पण तसंच. अर्जुन सायली देवीच्या मंदिरात असतात आणि सायली देवीला प्रार्थना करते की माझ्या मधुभाऊंना कसे करून वाचवय, केस जरी आमच्या बाजूने वळाली असेल तरी तो महिपत एवढा घाणेरडा माणूस आहे की तो कुठल्याही थराला जाऊ शकतो, माझ्या मधुभाऊंच्या जीवाला पण धोका होऊ शकतो. पुढचे 10 दिवस मी फक्त एकदाच जेवण करेल, ते पण बिनमिठाचं, असं म्हणत ती त्या देवळातली घंटा जोरजोर वाजवायला लागते. अर्जुन सुद्धा म्हणतो, वेडी झालीस का, असं कुठलाही तू पण करतेस? ती म्हणते, नाही, माझ्या मधुभाऊंसाठी मी कुठल्याही थराला जाऊ शकते आणि मी काहीही करेल, पुढचे 10 दिवस मी हेच करणार. आणि मित्रांनो तेवढ्यात अर्जुनला फोन येतो म्हणून तो देवळाच्या बाहेर जातो आणि लगेच पत्रकार त्याकडे येतात आणि त्याच्यावर बेछूट आरोप करतात की मधुभाऊ तुमचे सासरे आहेत आणि त्यांना पाठीशी घालण्यासाठी तुम्ही साक्षीसारख्या निरपराध मुलीला अडकवण्याचा प्रयत्न करतायत. एक पत्रकार तर म्हणतो ती एक स्त्री आहे आणि तिचं अब्रू नुकसानाचं जे काय नुकसान होतंय अब्रूचं ते कोण भरून काढणार? असे प्रश्न विचारल्यानंतर आणि आणखी प्रश्न विचारतात, ही केस 2 वर्ष का चालू आहे, तुमच्याकडे कोणते पुरावे आहेत की नाही, किती वेळ लागणार केसला? मग सायली मध्येच म्हणते, या केसला थोडाच वेळ लागेल, आम्ही सत्याच्या बाजूने लढतोय, लवकरच सगळे सत्य सगळ्यांच्या समोर येईल. आणि तुम्ही जे म्हणता की साक्षी शिकरे ही निरपराध मुलगी आहे, मी तर असं म्हणत नाही, मी स्वतः एक स्त्री आहे आणि मी म्हणते की ती पूर्ण स्त्री जातीवर कलंक आहे. मग अर्जुन पुढे म्हणतो, तुम्ही फक्त तिच्या स्त्रीचं बघताय, तिच्या अब्रूचं बघताय, पण ज्या माणसाने लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना थारा दिलाय, एक आश्रम चालवला, स्वतःच्या खर्चाने तिथे सगळ्यांची गरज भागवली, त्या माणसाचं जे अब्रूचं नुकसान होतंय त्याची जिम्मेदारी कोण घेणार?
तर इथे मित्रांनो आजचा धमाकेदार भाग संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागात अर्जुन त्या पत्रकारांना जोशी वकिलाचे सगळे काळे कारनामे असे पुरावे देतो. पण इथून पुढे आपल्याला बघायचं आहे की तो आणि सायली इकडे दामिनी, साक्षी आणि महिपत यांच्या डाव कुछ म्हणजे तो आणि सायली दामिनी, साक्षी आणि महिपत यांचा जो डाव आहे त्याला कसं हाणून पाडतात. पण हे सगळं बघण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला आजचा भाग जर आवडला असेल लाईक आणि शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्हाला या भागाविषयी किंवा मालिकेविषयी काय वाटतं कमेंट जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.